BaBa Nayak.
संसदेमध्ये निवेदन करत असताना गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करत त्यांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे असा अवमानास्पद शेरा मारला. त्यामुळे तमाम आंबेडकरी जनता आणि संविधानप्रेमी नागरिक संतप्त झालेले आहेत. आधीच महाराष्ट्रातील परभणी शहरात संविधानाच्या अवमानाची घटना घडली असून पोलीस अत्याचारातून एका निर्दोष कार्यकर्त्याचा बळी गेलेला आहे. त्यामुळे अशा जातीवादी प्रवृत्तींना वचक बसावा म्हणून माननीय पंतप्रधानांनी गृहमंत्री अमित शहा यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे.
केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात जे जातीवादी प्रवृत्तींनी थैमान घातलेलं आहे, जवळपास प्रत्येकच राज्यामध्ये दलितांवर होणाऱ्या अत्याचारांमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. नुकतंच परभणी येथे जे संविधानाची विटंबना झाली, त्या विटंबनेनंतर जो बंद अगदी शांततेत चाललेला होता, त्या बंदला गालबोट लावण्याचं काम इथल्या जातीवादी प्रवृत्तींकडूनच करण्यात आलं आणि त्याचा आळ देखील संविधानप्रेमी जनतेवर घेण्यात आला. त्यातल्या आरोपीची काल पाठराखण सत्ताधारी पक्षाने तो माथेफिरू आहे असं सांगून केली. माथेफिरूला इतर कोणतेही चुकीचे कृत्य करावेसे वाटत नाहीत, तर फक्त बाबासाहेबांचा पुतळा आणि संविधान दिसल्यावरच त्याची विटंबना करावीशी वाटते, अशी या माथेफिरूची व्याख्या जर असेल, यांना आपण मनोरुग्ण म्हणतो. पुन्हा एकदा ऐका, मी मनोरुग्ण बोललेलो आहे. एक शब्द एक अक्षरही मागे पुढे करू नका, त्याचा अर्थ नाही तर आणखी अगदी अचूक होतो. तर हे मनोरुग्ण जे आहेत, या मनोरुग्णांचं काय करायचं असतं ते आपल्या प्रत्येक शहराच्या नगरपालिकेला माहिती असतं. त्यांच्याकडे एक गाडी असते, त्याच्यात पिसाळलेले कुत्रे भरून ते घेऊन जात असतात. तसं या मनोरुग्णांना देखील भरून नेलं पाहिजे. जे जे कोणी बाबासाहेबांबद्दल अशा अवमाननेचे उद्गार काढतायत, एकतर ते पिसाळलेले कुत्रे आहेत किंवा मग ते मनोरुग्ण तरी आहेत. नुकतंच संसदेमध्ये निवेदन करताना या देशाचे गृहमंत्री यांनी देखील कसल्या तरी वैफल्यातून किंवा इतक्या वर्षापासून साठलेली जी काही त्यांच्या मनातली जातीवादी विष पेरणी होती ती बाहेर आली आणि त्यांनी बाबासाहेबांचा उल्लेख एकेरी करतच जो उल्लेख केला की काय आंबेडकर आंबेडकर लावलंय, तर आमचं म्हणणं आहे त्यांना की आम्हीच नव्हे तर या देशातला प्रत्येक दलित, प्रत्येक आदिवासी, प्रत्येक शेतकरी, प्रत्येक शेतमजूर आणि प्रत्येक स्त्रीने बाबासाहेबांचे त्यांच्यावर एवढे उपकार आहेत की त्यांनी सहा वेळा नाही तर सहा जन्म जरी ते नाव घेतलं तरी देखील ते उपकार फिटणार नाहीत. आम्हाला कोणत्याही स्वर्गाची लालसा नाही, कारण आमचं जीवन इथे जे होतं ते नरकमय यातनांनी भरलेलं होतं आणि आम्हाला इथेच स्वर्ग पाहायचा आहे आणि इथेच स्वर्ग निर्माण करायचा आहे आणि त्यासाठी आम्ही लढत राहू. आणि या लढ्याची प्रेरणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून यापुढे आपण लक्षात ठेवा की हा लढा आपला संपलेला नाही. एक निवेदन दिलं म्हणजे आपलं सगळं काही संपलं असं नाही. हा लढा दीर्घकालीन चालणारा आहे. या ज्या शक्ती आहेत या अशा मध्ये मध्ये डोकं वर काढत राहतील. निवडणुकीनंतर यश आणि पराभव हे दोघेही मिळत असतात. आता नुकतंच आपण जे पाहिलं की विरोधी पक्षाने देखील या विषयावरती आंदोलन करायचा प्रयत्न केला, त्यावेळेला आता जे लीडर ऑफ ऑपोजिशन आहेत म्हणजे जो विरोधी पक्ष नेता आहे त्यांच्यावरती खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीतच काय की तुम्ही दलित समूहांची, अल्पसंख्याक समूहांची बाजू घेणार तर तुमची अशा पद्धतीने कोंडी केली जाईल, हा संदेश इथल्या देशातल्या सत्ताधाऱ्यांना द्यायचा आहे. आणि त्यातून दलितांना एकटं पाडण्याची ही एक रणनीती आहे. त्यामुळे आपण देखील या सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. यापुढे मतदान करताना विचारपूर्वक मतदान करा. त्यांचं जे म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला स्मृतीस्थळं आणि स्मारकं बनवून दिलेत, स्मृतीस्थळं आणि स्मारकं आता भरपूर झालेत. जर विचार केला आपण तर जवळपास भारतामध्ये सगळ्यात जास्त पुतळे कोणाचे आहेत?
डॉक्टर बाबासाहेब.
त्यामुळे पुतळे कोणी बांधून दिलेत म्हणून आता त्याच्यावरती भाळून जाऊ नका. बाबासाहेबांचे विचार जो पुढे घेऊन जाणार असेल, बाबासाहेबांचा लढा जो पुढे घेऊन जाणार असेल, या देशातल्या सामान्य जनतेचे प्रश्न जो सोडवणार असेल, अशी ध्येय धोरणं असलेला जो कोणी उमेदवार असेल, जो कोणी पक्ष असेल त्यालाच मतदान करा. भावनिक होऊन मतदान करू नका. भावनिक शब्दावरनं पुन्हा एकदा सांगतो, आता आपण जे लढणार आहोत पुढे ते संविधानिक मार्गाने आणि शांततेच्या मार्गानेच लढणार आहोत, कारण आपल्या भावनेचा सतत गैरफायदा घेतला जातो. परभणीमध्ये जे झालं, बंद शांततेत चालू असताना कुणीतरी निळे पटके घालून आले आणि त्यांनी जी तोडफोड केलेली आहे आणि त्या याच्यातच आपल्या कार्यकर्त्यांना गोवण्यात आलं. त्यात वडार समाजाचा एक कार्यकर्ता, संविधानप्रेमी कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी जी अमानुष हत्या मारहाण केली त्यातनं त्याची हत्या घडलेली आहे.
तो केवळ हार्ट अटॅक नाही झालेला मृत्यू नाही. या सगळ्या बाबी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामुळे आपलं कोणतंही आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे, त्याचबरोबर सावध होऊन झालं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आपण इथे येतानाही आणि इथून जातानाही अगदी शांततेने गेलं पाहिजे. आपल्या नावाने दुसरं कोणी गालबोट लावेल अशी शक्यता निर्माण होऊ देऊ नका. मी पुन्हा एकदा या सगळ्या शक्तींचा निषेध करतो आणि आपण सर्वांनी पुन्हा एकदा आंबेडकर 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 हे बोलायचं आहे आणि आपल्या निवेदन देण्याच्या पुढच्या प्रक्रियेला सुरुवात करायची आहे. जय भीम.
BaBa Nayak.